नेर तालुक्यातील नाट्य चळवळीला सर्वप्रथम ऊर्जा पुरविणारे, नेर रसिकांना अभिरुची संपन्न नाटकांचा आस्वाद देऊन नाट्य चळवळीत निष्ठेने कार्य करणाऱ्या कलावंतांना सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे ज्येष्ठ रंगकर्मी भैयासाहेब देशमुख, डॉक्टर मोहन शर्मा यांना जिजामाता कन्या विद्यालयात शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. समाजाला उदात्त हेतूने प्रेरित होऊन उन्नत अंगभूत कलागुणांना दिशा व दशा देण्याचे काम कलावंत निष्ठेने सतत करीत असतो. अशा निष्ठावंत कलावंतांचा वेळोवेळी गौरव करून त्यांच्या कार्यकर्तृत्वांना उजाळा देऊन त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे, असे प्रतिपादन आपल्या अध्यक्षीय भाषणात दी इंग्लिश हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके यांनी व्यक्त केले. जिजामाता कन्या विद्यालय नेर येथील रंगकर्मी राजेश श्रीवास्तव, सदानंद पेचे, डॉक्टर राहुल हळदे यांनाही शाल, श्रीफळ व पुस्तक देऊन गौरविण्यात आले. नेर तालुक्यात कलेच्या क्षेत्रात कोहिनूर हिरा म्हणून माणिकराव ढोरे यांचे नाव अग्रस्थानी घेतल्या जाते. यावेळी मनोगत व्यक्त करताना ढोरे असे म्हणाले की आयुष्यभर मी या कलेच्या माध्यमातून जगलो आणि आजही जगत आहे, त्यामुळे कलेचा आदर करा, असे माणिकराव म्हणाले. यावेळी ज्येष्ठ कलावंत भैयासाहेब देशमुख, डॉक्टर मोहन शर्मा, बाबूराव रंगारी, डॉक्टर दिलीप पुरी, चंद्रकांत तन्मने यांनी मनोगत व्यक्त केले. मनोगतात ज्येष्ठ रंगकर्मी अविश वत्सल यांच्या नावाचा उल्लेख वारंवार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बंडू बोरकर तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट रमेश जुनघरे तर उपस्थितांचे आभार ज्ञानेश्वर सोनटक्के यांनी मानले. यावेळी मनोज दुधे, प्रमोद दरोई, संदीप मिसळे, प्राध्यापक हर्षवर्धन तायडे, अक्षय रंगारी, वैभव देशमुख, विजय दरोई इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले. तर यावेळी शहरातील बहुसंख्य कलावंतांसह रंगकर्मी नवनाथ दरोई उपस्थित होते. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.